नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सात मे, आठ मे आणि नऊ मे या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जी चक्राकार हवेची स्थिती होती हे आता राजस्थानच्या पूर्व भागात आलेली आहे. तसेच एक ट्रफ लाईन, कमी दाबाचा पट्टा जो मध्य प्रदेश, राजस्थानचा पूर्व भाग करत, गुजरात करत अशीच अरबी समुद्रापर्यंत तो कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच आपल्या राज्यात थोड्याफार ठिकाणी काल मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. आणि याचं कारण काय आहे तर बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग तसेच मराठवाडा, पश्चिम विदर्भाचा भाग या भागात होत आहे. याच्यामुळे मेघगर्जनेसह पाऊस आपण सांगितल्याप्रमाणे काल बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. मुंबई मुंबईमध्ये सुद्धा काल मेघगर्जनेसह पाऊस हलका मध्यम, काही भागात जोरदार पावसाच्या सरी झालेल्या आहेत. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या कुठे कुठे ढग सक्रिय आहेत तर इकडे मुंबईच्या आसपास, ठाण्याच्या आसपास, तसेच नाशिकचा उत्तर भाग, नंदुरबार, धुळे हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. सार सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे, पण थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस सध्या या जिल्ह्यातून सक्रिय आहेत. उर्वरित छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, तसेच अहिल्यानगर असेल, पुण्याचा पूर्व भाग असेल, सातारचा पूर्व भाग असेल, या भागात हळूहळू ढग सक्रिय व्हायला लागलेले आहेत. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सात मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर आठ आणि नऊ मेचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर तुम्ही ढग बघू शकता की ही हे जे लाल रंगातले जे ढग आहेत या भागात पावसाची शक्यता जास्त आहे. त्याचप्रमाणे की पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून आजसाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक असा नसेल पण बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी या सर्व जिल्ह्यातून आहे. त्याच्यानंतर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूरचे पश्चिम उत्तर भाग, धाराशिवचे पश्चिम उत्तर भाग, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग तसेच सातारचा पूर्व भाग हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून आज थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. याच दरम्यान वादळी वाऱ्यासह हा पाऊस राहील. झाडे तुटण्याची किंवा वीज पडण्याची शक्यता या सर्व भागातून आजसाठी राहील, पण सार्वत्रिक असं नाही आहे वातावरण, हे थोड्याफार क्षेत्रासाठीच आहे. उर्वरित गडचिरोली चंद्रपूरच्या काही भागात आज हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, नांदेड, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग, सोलापूरचे दक्षिण भाग, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारचे मध्य पश्चिम भाग, सांगली मध्य पश्चिम भाग, पुणे मध्य पश्चिम भाग आणि कोल्हापूरचे मध्य पश्चिम भाग विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा आठ मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर भाग तसेच ठाणे, रायगडचे काही भाग असू शकतात, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व पट्ट्यातून उद्यासुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच पुण्याचा पूर्व भाग, बारामती किंवा पूर्व भाग जो आहे जेजुरी किंवा आसपासचा जेजुरीच्या आसपासचा भाग, वाल्हा, बारामतीच्या आसपासचा भाग या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. सातारचा जो पूर्व भाग आहे फलटण, दहिवडी या भागातून किंवा आसपास थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस या भागातून होईल. पुण्याचा घाटभाग आहे तसेच सातारचा घाटभाग आहे, स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, जालना, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, ज जालना हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे मध्य दक्षिण भाग पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच आठ मेसाठी नाही आहे. त्याच्यानंतर नऊ मे रोजी पावसाची तीव्रता थोडीफार कमी होताना दिसून येईल. नऊ मे रोजी सुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा पावसाची शक्यता नऊ मे रोजी दिसत आहे. याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या उत्तर भागात जे मध्य प्रदेशला लागून भाग आहेत या भागात पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसत आहे. पुण्याचा पूर्व भाग, बारामती तसेच जेजुरी या भागात, सातारचा पूर्व दहिवडी, याच्यानंतर फलटणचा आसपासचा भाग या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. उरलेले जे सर्व जिल्हे आहेत ना, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम तसेच लातूर, नांदेड, सोलापूर, बीड, परभणी स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता, विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नऊ मे रोजी नाही आहे. सांगली तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी पावसाची शक्यता दिसत नाही आहे नऊ मे रोजी. तर हा झाला आपला तीन दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच सात मेसाठी गडचिरोली आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर याच्यानंतर रत्नागिरी, रायगड, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. उरलेले जे सर्व जिल्हे आहेत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, परभणी, बीड, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आपला अंदाज थोडाफार हवामान खात्याच्या अंदाज अंदाजापेक्षा वेगळा आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे तो तुम्ही पाहू शकता. तर हा झाला आपला तीन दिवसाचा हवामान अंदाज. आपण आजपासून रोज तीन दिवसाचा हवामान अंदाज आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत. तो व्हिडिओ एकच्या दरम्यान किंवा दोनच्या दरम्यान रोज प्रसारित होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.